परिवर्तन होणार पुनरपि देश उभा करणार. परिवर्तन होणार पुनरपि देश उभा करणार. भिमाच्या स्वप्नातील भारत आम्ही पुढे नेणार. पुनरपि देश उभा करणार. परिवर्तन होणार पुनरपि देश उभा करणार. अंधश्रद्धा जातीयतेला नसे आधार. शिक्षण देऊन समाज घडवू, हाच मनी निर्धार. अणुरेणूतुनी परमेशाचा, अणुरेणूतुनी परमेशाचा घडवू साक्षात्कार. पुनरपि देश उभा करणार. परिवर्तन होणार पुनरपि देश उभा करणार. भिमाच्या स्वप्नातील भारत आम्ही पुढे नेणार. पुनरपि देश उभा करणार. जीवनमूल्ये श्रेष्ठ येथली, जगताला आधार. समता ममता समरसतेचा पुन्हा उठे हुंकार. ज्योतीने आम्ही असंख्य ज्योती, ज्योतीने आम्ही असंख्य ज्योती प्रज्वलीत करणार. पुनरपि देश उभा करणार. भिमाच्या स्वप्नातील भारत आम्ही पुढे नेणार. पुनरपि देश उभा करणार. परिवर्तन होणार पुनरपि देश उभा करणार.
वीर पुत्र आम्ही भारतभूचे, हृदय आमुचे एक. राम महावीर गौतम नानक, पूर्वज अमुचे एक. एकजुटीची घेऊ प्रतिज्ञा, एकजुटीची घेऊ प्रतिज्ञा, ना घेऊ माघार. पुनरपि देश उभा करणार. परिवर्तन होणार, पुनरपि देश उभा करणार. भिमाच्या स्वप्नातील भारत आम्ही पुढे नेणार. पुनरपि देश उभा करणार. परिवर्तन होणार, पुनरपि देश उभा करणार. भिमाच्या स्वप्नातील भारत, भिमाच्या स्वप्नातील भारत आम्ही पुढे नेणार. पुनरपि देश उभा करणार. परिवर्तन होणार, पुनरपि देश उभा करणार. परिवर्तन होणार, पुनरपि देश उभा करणार. परिवर्तन होणार, पुनरपि देश उभा करणार.